अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार Narhari Zirwal यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या बॅनरवर पवारांचे फोटो असल्यानं चर्चांना उधाण आलं. तर दुसरीकडे मविआचे उमेदवार संदीप गुळवे यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिल्याची चर्चा सुरू आहे. संदीप गुळवे हे ठाकरे गटाचे शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार आहेत. झिरवाळ यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुळवे यांनी त्यांची भेट घेतली. तर झिरवाळ यांच्या शुभेच्छांच्या जाहिरातीवर Sharad Pawar आणि श्रीराम शेट्टे यांचे फोटो दिसल्यानं चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे झिरवाळांना परतीचे वेध लागलेत का अशी चर्चा सुरू आहे.
सगळ्यांनी मदत करा.
ही दोन दृश्य आहेत. एकीकडे संदीप गुळवे यांनी झिरवाळांची भेट घेतली आणि त्यानंतरच झिरवाळांचा गुळवेंना पाठिंबा अशी आता चर्चा सुरू झालेली आहे. दुसरीकडे झिरवाळांचे जे काही शुभेच्छा पोस्टर आहे त्याच्यावर Sharad Pawar आणि श्रीराम शेट्टे यांचे फोटो आल्यानंही झिरवाळ काही वेगळा विचार करतायत का अशी चर्चा सुरू झालेली आहे.
पवार साहेबांचा फोटो, शेटे साहेबांचा फोटो, फोटो आणि शुभेच्छा. राजकीय प्रोग्राम नाही हा, हा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात पवार साहेबांचा फोटो टाकल्यानं वाईट काय? टाकला नसता त्याच्या एवढं वाईट दुसरं कोणतंच नव्हतं.
का असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनी त्यांच्याजवळ लहानसा मोठा झालो, शेटे साहेबांजवळ लहानसा मोठा झालो, हरिभाऊंजवळ लहानसा मोठा झालो. सगळ्यांचे फोटो टाकणं काय त्याच्यात वावगं नाही.
झिरवाळांच्या वाढदिवसाचे फोटो त्यांच्या हितचिंतकाने जर काय केले असतील आणि त्याच्यात पवारसाहेबांचा फोटो आमच्या सर्वांचे नेते म्हणून जर काही त्यांनी टाकला असेल तर त्याच्यात काय मी गैर मानत नाही. पण एक बाब नक्की आहे की पवारसाहेबांनीच फोटो लावण्यास मनाई केली किंवा न्यायालयात जाणार असं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये जे पिटिशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा फोटोचा वापर आमच्याकडनं होतो हे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याच्यामुळे त्या वापराच्या फोटो वापराच्या बाबतीमध्ये सुद्धा या सगळ्या कायद्याच्या कसोटीवरती वापरला जावा असं म्हणणं राहील. त्यांनी गुळवेंना पाठिंबा दिल्याचं मला ज्ञात नाही. असेल तर मी झिरवाळांशी नक्की या बाबतीमध्ये बोलेन.